Shrikant blog zero सात, हाय श्रीकांत दादा, हाय हाय, नमस्कार. कुठून तुम्ही? कालिया मूर्ती,
हो, कुठं
कालिया मूर्ती, हाय.
Online.
Manoj Kumar Singh, hello hello Manoj दादा, हॅलो.
ऑनलाईन.
हॅलो बोला सर्वांनी, जल्दी जल्दी कमेंट कीजिए सभी लोग. मनोज कुमार सिंह हेलो, मनोज दादा हेलो. कालिया मूर्ति हेलो, कहाँ गए सब लोग? श्रीकांत व्लॉग हाय, नमस्कार श्रीकांत व्लॉग आपको भी.
काय काय
जल्दी जल्दी कमेंट कीजिए.
दीदी तेजू
द्या की द्या.
पाणी मला दे. आधी पाणी, आधी पाणी जा, आधी पाच दिले तर देणार. जा आधी पाणी.
द्यावा द्यावा द्या.
लगा माझं कुठतरी चुकतंय गणित, मग नसल्यावर कुठनं देऊ परत तुला? हम्म? बस मला राहू दे, जेवताना खायला. थोडं तरी. हम्म, धर.
हाय चंदन दादा हाय, नमस्कार. हाय सर्वांना. बोला पटपट, झालं का जेवण वगैरे सर्वांचं? सर हाय.
पाणी पिऊन झोपा, जेवण करणार ना?
नमस्कार जी, नमस्कार चंदन जी भैया आपको भी. प्रसाद गायकवाड, तुम्ही तुम्ही कानात नाकात काहीच नाही घातलं, खूप साधा लुक. हो दादा, साधूच राहणं खूप छान असतं. काय जेवायला? काय जेवायला? डाळ कांदा भाकर. या जेवायला चंदन दादा तुम्ही. प्रसाद दादा हाय, नमस्कार तुम्हाला. कुठून आहात प्रसाद दादा तुम्ही? चंदन दादा तुम्ही पण कुठून आहात? ऐ गप्प सोडा. कुठले जी तुम्ही? आम्ही सोलापूरचे, तुम्ही कुठले? आम्ही फ्रॉम गडचिरोली. अच्छा, I am from Solapur. काय म्हणताय, झालं का जेवण चंदन दादा तुमचं? प्रसाद दादा तर गायब झालेत. आणि पटपट पटपट लाईक पण करा सर्वांनी. अं, हो ना जी, झाले का? बरं, काय खाल्लं? काय केलं होतं वहिनीने का मम्मीने? कुणी केलं होतं जेवायला? काय केलं होतं? अजून तू तुला खाऊ दे अजून उद्या.
मी कल्याणवरून बोलतोय. अच्छा प्रसाद दादा. मसाला भेंडी, वा वा, मस्त मस्त मस्त. प्रसाद दादा, मी सोलापूरची आहे, मोहोळ तालुका आमचा. लय लेकरं कडू आहेत. सर्वांनी डबल टॅप करा, लाईक होते. Yuvraj hi hi, this not fair. ए आरू, झोपायला लागला भैया. भैया झोपायला लागला, तसं करू नको त्याला. दादा, माझा मूड ऑफ झाला. असू द्या युवराज. जेवायचं आहे की भात भात. युवराज बोला, काही नाही. झालं का जेवण तुमचं युवराज? झालं काही नाही. असू द्या, असू द्या. बोला, लाईव्ह वर बोला सर्वांनी पटपट पटपट पटकन लाईक करा. डबल टॅप केले की लाईक होते. बोला बोला. मुंबईची लोकन असं बोलायला गेली तर कसं होणार? <laughs> असं काय म्हणतात त्याला, जैसा भेस वैसा भेस. गोकुल दाते, नमस्कार दीदी. नमस्कार गोकुल दादा, तुम्हाला नमस्कार. बरं असो, तुझं तुझं काय? होय, थांबा. भूषण पावसे, हाय भूषण दादा, हाय. युवराज ओके. भूषण दादा हाय. ए सायकल राहू दे की, झोप की आता.
तू तो जेवण झालं का? हो. श्याम दादा हॅलो हाय. भूषण पावसे हाय. भूषण दादा, तू तो जेवण झालं का? हो, माझं झालं जेवण. तुझं झालं का? राजेश माने हाय. राजेश दादा नमस्कार. Okay bye. Okay Yuvraj bye.
ए चला.
Okay bye. बोला बोला, पटपट पटपट कमेंट, लाईक, सबस्क्राईब. भूषण दादा काय म्हणतात? तुमची भाषा कळे नाही. श्रीकांत गाडगे पाटील हाय. श्रीकांत गाडगे पाटील दादा हाय.
मग निघाला नसेल बाबा.
कुठून आहेस तू? श्रीकांत दादा, मी सोलापूर जिल्ह्यातून आहे. तुम्ही कुठून? झालं का जेवण वगैरे? अं, श्रीकांत दादा कुठून आहेत? सातारा. Okay okay. झालं का जेवण वगैरे तुमचं मग? कसं आहे साताऱ्याला पाऊस वगैरे? नाही अजून. तुझं? नाही अजून, जेवायचं आता. आता जेवायला जाणार आहे म्हणूनच म्हणलं आता लाईव्ह बंद करावी. लक्ष्मण मैनवाळे जी, आप कहाँ से हो? जी जी मैं सोलापुर से हूँ. आप कहाँ से हो? श्रीकांत दादा काय म्हणताय अजून? ओके मंडळी, एक पंधरा मिनिटांनी लाईव्ह घेते. सर्वांनी लाईव्हला या. आता बाय सर्वांना, थोड्या वेळाने लाईव्ह घेते. बाय सर्वांना, पंधरा मिनिटांनी लाईव्हला येते. आहे, भरपूर पाऊस आहे. हो, असू द्या मंडळी, थोड्या वेळाने लाईव्हला येते. सर्वांनी माझ्या लाईव्हला जॉईन व्हा. बाय सर्वांना. आता तिकडे आहे का? हो श्रीकांत दादा, पाऊस आहे. ओके ओके, थोड्या वेळाने सर्वांनी नक्की या लाईव्हला. बाय.